आपल्या खिशात असलेल्या नोटा नकली आहेत की असली याबाबत आपण बारकाईने लक्ष देत नाहीत. मार्केटमध्ये जाऊन काही सामानांची खरेदी विक्री करत असतो. मात्र त्यावेळी आपल्याला ग्राहकाने दिलेले पैसे खरंच असली आहेत की नकली याकडे लक्ष न देता आपण खिशात ठेवतो. अशावेळी आपली मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते. मात्र यापुढे सावधान, कारण सध्या मार्केटमध्ये नकली नोटाचे तस्कर सक्रिय झाले आहेत. राज्यातील काही भागातील बाजारांमध्ये बेकायदेशीररित्या छपाई केलेल्या 500 रुपयांच्या बनावट नोटा चलनात आल्याचे दिसून येत आहे. अशातच चंद्रपूर शहरातील दीपक जयस्वाल यांच्या दुकानात 500 रुपयांच्या 3 बनावट नोटा आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या बनावट नोटा कुठे छापल्या गेल्यात, कोणत्या माध्यमातून त्या बाजारात आणल्यात, या रॅकेटचा प्रमुख सूत्रधार कोण आहे, त्याचा शोध घेऊन सदर प्रकाराकडे तात्काळ गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी दीपक जयस्वाल यांनी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्याकडे केली आहे.
सध्या मार्केटमध्ये 500चे, 200चे आणि 100चे नकली नोटांचा सुळसुळाट चालू आहे आणि आमच्या दुकानामध्ये असे 3 नोट आता हे सापडून आलेले 500-500चे. असे अनेक ठिकाणी अशा नकली नोटांचा व्यापार सुरू आहे. तर येणाऱ्या इलेक्शन पाहता नकली नोटांचा हा पूर्ण खेळ पूर्ण नगर परिषदमध्ये, नगरपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, महानगरपालिकेमध्ये होऊ शकतो. तर माझी माननीय पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे की जे नकली नोटचं जे रॅकेट 2 दिवसापूर्वी वर्धेमध्ये आणि मालेगावमध्ये पकडले गेलं आणि याचं पूर्ण केंद्रबिंदू मालेगाव असून तिथून सर्व नोटा हे वितरित होत आहे. म्हणून माननीय पोलीस अधीक्षक यांना माझी विनंती आहे की त्यांनी सतर्क राहून ज्या नकली नोटा आता चलनात येत आहे त्याबद्दल शोध घ्यावा व त्यांना कडक शासन करावं असं मी त्यांना विनंती करतो.